महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक एकवीस मधनं एक खळबळजनक आणि संभ्रम निर्माण करणारी घटना समोर आली आहे. भारतीय जनता पार्टीचे अधिकृत उमेदवार गौरव बांते यांच्या उमेदवारीबाबत मनपामध्ये दिवसभर गोंधळाची स्थिती निर्माण झाली होती. भाजपाकडनं बी फॉर्म रद्द करण्याचे पत्र दाखल करण्यात आल्याने राजकीय वर्तुळात चर्चेला उधाण आलं होतं. मात्र निवडणूक अधिकाऱ्यांनी या प्रकरणावर नेमकं काय स्पष्टीकरण दिलं आहे, काय आहे संपूर्ण प्रकरण, जाणून घेऊया. दोन जानेवारी रोजी महानगरपालिकेच्या आवक जावक विभागात दुपारी तीन वाजून सव्वीस मिनिटांनी भारतीय जनता पार्टीचे शहराध्यक्ष नितीन धांडे यांच्या नावाने एक पत्र दाखल करण्यात आलं. या पत्रामध्ये प्रभाग क्रमांक एकवीस मधील भाजपाचे अधिकृत उमेदवार गौरव बांते यांना देण्यात आलेला बी फॉर्म चुकून देण्यात आला असून तो रद्द करण्यात यावा असा उल्लेख करण्यात आला होता. विशेष म्हणजे हे पत्र अज्ञात व्यक्तींनी सादर केल्याचे बोलले जात आहे. या घटनेची माहिती मिळताच उमेदवार गौरव बांते तातडीने मनपा कार्यालयात दाखल झालेत आणि संबंधित निवडणूक निर्णय अधिकारी यांच्याकडे प्रत्यक्ष चौकशी केली. यावेळी निवडणूक अधिकाऱ्यांनी स्पष्ट शब्दात सांगितले की वेळेनंतर अशा प्रकारचे कोणतेही पत्र कायद्याने ग्राह्य धरता येत नाही, तसेच एकदा दिलेला बी फॉर्म रद्द होऊ शकत नाही. यानंतर उमेदवार गौरव बांते यांनी या पत्राची अधिकृत प्रत मिळावी याकरिता निवडणूक अधिकाऱ्यांकडे लेखी अर्ज सादर केलाय. तसेच निवडणूक अधिकाऱ्यांसमोर आपली भूमिका स्पष्ट करत आपली उमेदवारी पूर्णपणे वैध असल्याचा खुलासा केलाय. या संपूर्ण प्रकारामुळे काही काळ संभ्रमाची स्थिती निर्माण झाली होती. मात्र निवडणूक अधिकाऱ्यांच्या स्पष्ट भूमिकेनंतर गौरव बांते यांची उमेदवारी कायम असल्याचे स्पष्ट झाले आहे. म्हणजेच भाजपाने उमेदवारीची उमेदवारी रद्द केली तरीही उमेदवार निवडणुकीत कायम आहे. या प्रकरणाची सविस्तर माहिती स्वतः उमेदवार गौरव बांते यांनी प्रसार माध्यमांना दिली आहे.
नमस्कार, जय श्रीराम. आपण अमरावती महानगरपालिका दोन हजार सव्वीसच्या निवडणुकीला सामोरे जात असताना, निवडणुकाची रणधुमाळी सुरू असताना आणि भारतीय जनता पार्टीचा वतीने मी प्रभाग क्रमांक एकवीस गट क, गट क मधून अधिकृत उमेदवार असताना काही विरोधकांनी धास्ती घेऊन किंवा मी म्हणेल घाबरून खोटा अपप्रचार करण्यास सुरुवात केलेली आहे. निवडणूक जेमतेम सुरू व्हायची आहे, सुरू झालेली आहे, तरीसुद्धा विरोधकांनी आमच्या आमच्या कामाची जे जनतेमध्ये आमची जागा आहे मनामध्ये जनतेच्या, त्याची धास्ती घेऊन खोटा अपप्रचार करण्याची सुरुवात केलेली आहे. आजच्या एका वृत्तपत्राला अशी बातमी आली की गौरव बांते यांचा एका पक्षाला पक्षाच्या उमेदवाराला पाठिंबा, परंतु मी माझ्या प्रभागातील सर्व माझ्या माता भगिनी, माझे ज्येष्ठ नागरिक, माझे सर्व युवक मित्र यांना कळकळीची विनंती करतो, यांना सांगू इच्छितो, अशा प्रकारचा कुठलाही पाठिंबा मी जाहीर केला नाही किंवा माझ्या सहमतीने, माझ्या स्वाक्षरीने अशा प्रकारचा कुठलाही पाठिंबा झालेला नाही.
निवडणूक अधिकाऱ्यांच्या नियमानुसार मी भारतीय जनता पार्टीचा अधिकृत उमेदवार आहे आणि माझ्या कमळ या चिन्हावर मी जनतेमध्ये येऊन मोठ्या ताकदीने निवडणूक लढणार आहे आणि ही निवडणूक आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने विजयी करणार आहे, इतकंच या ठिकाणी सांगू इच्छितो. जय.
अ, आज जो शाम में हमने जो खबर सुनी कि एक किसी वार्ड में भाजपा के तीन पार्षदों की टिकट बी फॉर्म बांटने के बावजूद, उनके हाथ में बी फॉर्म आने के बावजूद उन्हें एक स्थानीय पार्टी के सदस्य प्रत्याशियों को समर्थन देने का आदेश निकाला गया है स्थानीय पार्टी अध्यक्ष के द्वारा। ये बड़ी दुखद बात है। कार्यकर्ता बड़े बरसों से मेहनत करते हैं, बरसों से अपने मतदाताओं से बात करते हैं, उसके बाद वो सोचते हैं कि चलो हम जनसेवा के लिए खड़े होंगे और उनको टिकट दी जाती है, टिकट का बी फॉर्म हाथ में आ जाता है, उसके बावजूद उनसे कहा जाता है कि अब आप बैठ जाओ और किसी और लोग को अपना समर्थन जाहिर करो। इससे कार्यकर्ताओं में, किसी भी पार्टी के कार्यकर्ता हो, इनमें एक बहुत गलत मैसेज जाता है। हालांकि भाजपा का ये तो राष्ट्रीय चरित्र हम देख रहे हैं कि वो इसी तरह से काम करती है, उसकी मोडस ऑपरेंडी इसी तरीके की है, जो बड़ा ही दुखद है। इस पार्टी से निश्चित ही इसके जो समर्थक है उनका कहना चाहिए कि उनको बड़ा दुख होगा ये सब देखकर। तो ये बात ठीक नहीं है, ऐसा नहीं होना चाहिए।
जनता पार्टी नसून हे भारतीय तिकीट विक्री पार्टी बनलेली आहे. मागील पंधरा वर्षापासून भारतीय जनता पार्टीमध्ये असो की त्याच्यामध्ये इनकमिंग आउटगोईंग सुरू आहे. त्याच्यामध्ये जसं काँग्रेसचा उमेदवार भाजपामध्ये येतो, भाजपचा उमेदवार हा काँग्रेसमध्ये जातो. याच्यामुळे निष्ठावान कार्यकर्त्यांवर त्यांना त्रास होत आहे की जो निष्ठावान कार्यकर्ता आपण काम करत आहे, जो ताकदीने लढतो, जसं बजरंग दल असो किंवा जे हिंदू संघटना आहे हे त्यामध्ये लढा देत आहेत. कारण मला माहीत आहे, मी पण एक कार्यकर्ता असून की आंदोलन केल्यावर गुन्हे दाखल होतात, माणसाचं जीवन बर्बाद होते. तर ह्या पक्षामध्ये जे नव जे कार्यकर्ते काम करतात त्यांना प्रामाणिकपणे तिकीट द्यायला पाहिजे. माझा तर आरोप हा आहे की आमच्या इथं काही वर्षापूर्वी राष्ट्रवादी काँग्रेस खडसे गट, खडसेचा पक्ष खराब करण्यामध्ये, खोडकेचा पक्ष खराब करण्यामध्ये ज्या बंटी बबलीचा हात होता, आज भारतीय जनता पार्टी जे खराब होत आहे त्याला नवनीत राणा आणि रवी राणा हे भाजपामध्ये घुसखोरी केली आहे आणि यांच्याचमुळे आज भाजपाचे बुरे दिन सुरू झालेले आहे, हे सर्वांनी लक्षात ठेवे. तो तो भारतीय जनता पार्टी ही भारतीय जनता पार्टी नसून भारतीय तिकीट विक्री पार्टी झालेली आहे आणि येणारा काळ हा भाजपाच्यासाठी सर्वात धोकादायक काळ राहणार आणि जी नगरसेवकाची निवडणूक असते ही राज्य ठरवते आणि देश पातळीवर पक्षाची वाढ होत असते. जर आपलं झाडच जर आपण खराब केलं तर झाड मोठं होणार नाही आणि भाजपाचे बुरे दिन सुरू झालेले आहे, हे सर्वांनी लक्षात घ्यावे. येणारा काळ हा धोकादायक असून सर्वांनी अंधभक्तांनी उघडा डोळे आणि बघा नीट, एवढं सांगणारे एक सामान्य कार्यकर्ता सिद्धार्थ दामोदरे.
तर अशा प्रकारे प्रभाग क्रमांक एकवीस मधील उमेदवारीबाबतचा संभ्रम अखेर दूर झाला असून गौरव बांते यांची उमेदवारी कायम असल्याचं अधिकृतरित्या स्पष्ट झाले आहे. मात्र बी फॉर्म रद्द करण्यासाठी भाजपाने अर्ज दिल्यानंतरही उमेदवार निवडणुकीत कायम आहे, याबाबत राजकीय वर्तुळात चर्चा सुरू आहे.